मित्रांनो, प्रश्न हा अतिशय सोपा आहे, फक्त तुम्हाला सोपा वाटला पाहिजे. 39 विद्यार्थ्यांच्या एका वर्गाचे सरासरी वय 15 वर्षे आहे. जर वर्ग शिक्षकाचे वय त्यात मिळवले तर सरासरी 3 महिन्यांनी वाढते. या ठिकाणी वाढ ही महिन्यामध्ये देण्यात आलेली आहे. बघा, सर्वप्रथम 39 गुणिले 15 हे करायचं. 39 गुणिले 15 किती होते? 15 9 135. सो 5 या ठिकाणी आले, 13 हातचे येतात. 15 3 45, 45 आणि 13 येतात 58, म्हणजे 585 असा गुणाकार झाला. Then वर्ग शिक्षकाचे वय त्यात मिळवले, मिळवले म्हणजे वर्ग शिक्षक कितवा होणार आहे? 40वा. 39 प्लस 1 म्हणजे 40 गुणिले आता कितीने वाढलं तर 15 वर्ष अधिक 3 महिन्यांनी वाढले. 3 महिने, महिने म्हणजेच काय, 3 भागिले 12 करायचं, कारण की 12 महिन्याचं एक वर्ष होतं म्हणून 3 भागिले 12. आता भाग देऊया, 3 1 3, 3 चूक 12. आता याला तुम्ही तुमच्या पद्धतीनं एकत्रित करायचं, म्हणजे अपूर्णांकामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक झाला, याला अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करूया. 15 चूक किती 60, 60 आणि किती 61, म्हणजे 40 गुणिले 61 भागिले 4. आता आडवा भाग जातो, 4 1 4, 4 10 40, 61 गुणिले 10 म्हणजेच 610. हे झाले मित्रा 610. आता हे जे 610 आहे याच्यातून हे 585 वजा करायचे. 585 वजा केले रे केले की वर्ग शिक्षकाचं वय या ठिकाणी निघतं. या ठिकाणी 5 हातचा 1, 11तून 9 गेले 2 राहिले, हातचा 1 या ठिकाणी 0, म्हणजे 25 वर्ष हे शिक्षकाचं वय आहे. Second option is the right answer of this question. बघा चेक करूया, it's a right answer. मित्रांनो, जर का तुम्ही MPSC Smart Learning हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा.